गणेशपूर ग्रामपंचायत येथे विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा पार पडला. भंडारा तालुक्यातील ग्रामपंचायत गणेशपूर आणि आरोग्य उपकेंद्र गणेशपूर येथे दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोज शनिवारला दुपारी एक वाजता नवीन बांधकाम इमारतीचे लोकार्पण पार पडला. जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे यांच्या पुढाकाराने आणि प्रयत्नाने जिल्हा वार्षिक योजना अंतर्गत जनसुविधा योजनेमधून बारा लक्ष निधी मंजूर करून ग्रामपंचायत गणेशपूर परिसर सौंदर्यीकरण आणि ग्रामपंचायत विस्तारीकरणाचे काम करण्यात आले. ग्रामपंचायत गणेशपूर येथे विस्तारित भवन बांधण्यात आले. तसेच ग्रामपंचायतीच्या आवारात गट्टू लावून परिसर सौंदर्यीकरण करण्यात आले. तसेच आरोग्य उपकेंद्र गणेशपूर येथे परिसर सौंदर्यीकरण आणि विस्तारित भवन बांधकामकरिता तेरा लक्ष रुपयांची निधी मंजूर करून तिथे विकासकाम करण्यात आले. या दोन्ही विकास कामांचे विधिवत लोकार्पण जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे आणि पंचायत समिती सदस्य कीर्ती गणवीर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच चितेश मेहर, ग्रामपंचायत सदस्य शेखर खराबे, ग्रामपंचायत सदस्य शरद भांडारकर, कैलास सोनकुसरे, संध्या बोदेले, रीनाताई साखरकर, संजुक्ता सोनकुसरे, चित्रा वैद्य, संगीता मेहर, आशा वर्कर वनिता भुरे, अनिता सोनकुसरे, करुणा तिरपुडे, लता हेडाऊ, आरती साठवणे, मनीषा निंबार्ते, अरुणा खरात, वर्षा भोंगाडे, संध्या नवकरे आणि अनेक मान्यवर यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते.